दिवसाला करता येत नाही का
काय करतायत ती का?
शूटिंग साठी?
गुड मॉर्निंग मित्रांनो,
आय राम राम.
आम्ही आता नवलनगरहून निघालेलो आहे. सकाळ झालेली आहे, आता पाच वाजलेले आहे.
आता कसं वाटतंय आजचा दिवस?
तर आता आपण आज दुसरा दिवस आहे आपला गड जाण्यासाठी. नवलनगरहून निघालेलो आहे आता.
सगळ्यांची कुल्ली ताणली गेली आहे.
आता बघू आता आपण कुठपर्यंत चालताय, कोण वाकड चालतंय, कोण तिकडे चालतंय.
बाकी
बघा यांचे पाय कसे पडताय.
बाकीचे तीन जणी बसले आहेत.
आता आपण इथून धुळ्याला जाणार आहे एकविरा मात्यावर, मग तिथून मालेगावला थांबतो, कुठे थांब बघू. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही पागण्याच्या पुढे आलेलो आहे. आता आम्ही इथं निवांत म्हणजे नवलनगर पासून दहा किलोमीटर चालून आलेलो आहे नॉनस्टॉप. आता इथं सात गोल आम्ही वंडालो. आता पुढे हे आमचे आज सागर सर आहे, यांची पप्पी घेऊन गेली आहे शरद सरांची, मयूर दादांची पप्पी घेऊन गेली इकडे नाही का?
नाही नाही दादा, नाही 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 नाही.
तर मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत जुडून राहा शेवटपर्यंत.
जुळून राहा.
ब्लॉग बघा आमचा आला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबून घ्या.
सकाळ सकाळ आम्ही निघालोय. लवकर तुम्हाला भेटू.
पोहे वगैरे भारी आहे. हा गैरी मजा येईल नाही म्हणजे खारा लागेल ना. एकच प्लेट भेटणे बस, जास्त नाही भेटत. जातो अजून एक प्लेट, अजून एक प्लेट
घातला कशी
एकदम भारी होतं भाऊ पोहे.
बंडी काय आलाय, कुठं पोहोचलो आपण आता?
काय काय ते खूपच केळी घाल.
वडजी वडजी वडजी.
वडजी वडजी वडजी
आता किती वाजले?
वय ना दोन अडीच
आता आठ वाजलेले. नवलनगरातून निघालो, वडजीत पोहोचलेलो आहे. आता आठ वाजलेले. आता इथून आम्ही आता लडिंगच्या घाटकडे निघा निघतोय. भैया सोरांचे पाय सोजून गेले.
त्यांचे गाठ सोडून गेले.
काय सुचलंय त्यांचं?
यांनी दोन चार
नाश्ता करल्या, नाश्ता नाश्ता.
तिसरी प्लेट भाऊची.
हा बंटी किती प्लेट आहे आता ही?
लगभग पाचवी सहावी असेल.
पाचवी सहावी लगभग. कसं वाटतंय तुम्हाला गडवर आल्यानंतर?
फुकटचे पोहे लय भारी.
फुकटचे माय काय म्हणते तुम्हाला?
कोण आला
नाही का? कसे वाटतंय तुमचे पाय बी?
हे फोकस रे.
चालना तुमचा एक्सपिरियन्स काय म्हणता तुम्ही?
आम्हाला तर काहीच वाटत नाही चालायबद्दल, फक्त तो बंटे भाऊ दुखावून गेलाय म्हणून त्याच्यासाठी मागे राहावं लागतंय.
आला पकड आला.
आम्ही काही गाडीवर बसणारच नाही.
बंटी बोला बसवायचं आहे गाडीमध्ये आता.
हा, आम्ही गाडीवर बसणारच नाही.
गाडीमध्ये कोण कोण बसलाय आता?
आता बंटी भाऊ बसवायचो.
बंटी बोला गाडीमध्ये बसवायचं आहे आता.
हां बोला तुम्ही दादा.
बंटी बोला गाडीमध्ये बसवायचं आहे आता.
चालेल चालेल चालेल. आपली गाडी खाली आहे. तुमचं आता खा जेवण कसं झालं आमचं?
जेवण एकदम स्मार्ट झालं.
बंडी भाऊ, हा तुम्ही आता तुमचे मत का बोला.
यांच्या दोघांकडनं चाललं जात नाही, भैया बोलून दादूकडनं, त्यामुळे मला मागं राहावं
हां
बंट्याच्या मांड्या लागून गेलेल्या आहे.
लागतं.
बाळ दादा तुम्ही काय म्हणता?
बंडी भाऊची गाण आवरून गेली अशी.
पीटी पीटी कर राहिली असं म्हणणं आहे. हां बोला.
नमस्कार मित्रांनो, आमच्या गलीचे जे सौरभ दादा आहे त्यांचे यूट्यूब चॅनल आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सर्वांनी काना देशाचे जय खानदेश.
हा, दादा तुम्ही युट्यूबर.
जय नमस्कार मित्रांनो, आम्ही आता अवधानच्या टोल नाक्याजवळ पोहोचलेलो आहे. शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये आलेलो आहे आम्ही. इथं खायला फरक पोहा भेटतो, इथं पराठे खाल्ले आम्ही सत्तर सत्तर रुपयाचे, खूप टेस्टीदार होते.
एकदम छान वाटलं.
दादांनी आम्हाला एकदम ऐंशी रुपयाला दहा रुपये डिस्काउंट दिला दादांनी आम्हाला. ते आमच्या गोलू दादांकडनं आम्हाला डिस्काउंट भेटला. गोलू दादा आमच्या धुळ्यामध्ये राहतात, त्यांची चांगली ओळख परिचय रेग्युलर येतात ते म्हणून आम्हाला.
गोलू दादा, आपले गोलू दादा.
आता आम्ही इथं रोकडोबाला निघू, आता बघू काय होतं दुपारी. तर आमच्यासोबत राहा तुम्ही शेवटपर्यंत, हे व्हिडिओ पाहत राहा.
जय
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि दुसरा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी लक येईल. Best of luck. मित्रांनो, आमच्या सर्वांच्या आता इथं आंघोळ झालेला आहे. आम्ही इथं धाब्यावर थांबलेलो होतो आणि त्या साईडला तिथं कुंड आहे पाण्याचं, तिथं आम्ही आंघोळ केली होती. आता आता इथून आम्ही आता आंघोळ झाली, नाश्ता वगैरे झालेला आमचा. आता आम्ही इकडनं टोल अवध्यांच्या टोल नाकाच्या पुढे जाणार आहे. आता थोडं पाच एक किलोमीटर चालून पुढे आराम करून घेऊ, कारण की ऊन खूप पडतंय. आता वाजलेले तुमचे अकरा, बारा साडेबारापर्यंत चालू, त्याच्या पुढे नंतर आम्ही.
हॅलो गाईस, जय खानदेश.
जय खानदेश. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच फनी व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. जय खानदेश.
लाईक करा, फॉलो करा.
हे आमचे दादू आहे, त्यांचा नेकनाम बिच्छू आहे, त्यांचं नेकनाम बिच्छू आहे. हे आमचे भैया दादा आहे. जय खानदेश.
जय खानदेश.
बटाच ना अंगा दवा यायलेत आतेकर जाणे आपले वणीगड.
वणीगड.
चला मित्रांनो, आता आम्ही टोल नाक्याजवळ पोहोचण्यामध्ये जे चाललं जात नाही अजिबात, खूप मांड्या लागून गेलेल्या आहे. एकदम दूर दूर पाय करून करून चालावं लागतंय दादा. एवढी जबरदस्त अवस्था झाली सांगता येत नाही. शरद भाऊंचं बी तसंच झालंय, पण ते चेहऱ्यावर स्माईल ठेवत आहे व्हिडिओ बघून. ते आता काय करू, आता पुढे जाऊन आराम करू आम्ही थोडा.
झाडाखाली.
बाकी आमची मंडळी मागे पुढे चालते, काही मंडळी मागे. दादा प्लीज आमच्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा तुम्ही, चॅनलवर नवीन असाल तर. आणि जे आपले पाय वाई पा पायी चालणारे वारकरी आहे, कृपया त्यांना एक विनंती आहे, रोडच्या साईडने चाला, कारण की आता इथं मागे अवधानच्या पुढे एक ॲक्सिडेंट झालेला आहे, पण मातेच्या कृपेने त्याला काही लागलेलं नाही आहे, छोटीशी जखम झालेली बस. माय आपल्यासोबत आहे, दुसरं काही नाही.
फक्त रडे रोडेच्या एका कडेने चाला, म्हणजे गाडीवाल्याला आपल्याला हा एका साईडला चाला.
साईडला चला बाबा,
दुसरं काही नाही, तुम्हाला विनंती सर्वांना. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी आपण भेटू टोल नाक्याच्या पुढे, निवासस्थान करू, दोन चार तास आराम करू.
मग नंतर पाहू.
बाकी आमच्यासोबत तुम्ही शेवटपर्यंत जुडून राहा. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन बघून घ्या. कालचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आजचा आपला दुसरा दिवस आहे. आंघोळ वगैरे सर्वांचे झालेले आहे. आता बघू आपण जिथं आराम करू तिथं एक व्हिडिओ घेऊ आपण. Bye bye. लडिंगचा घाट चढतो मित्र आम्ही आता. इथं थोडं निवांत घेतलं. आता रोकडोबा लागेल पुढे, तीन किलोमीटर बाकी आहे रोकडोबा. आता आम्ही इथं बसलोय सर्व.
लवकरच आम्ही लवकरच आम्ही रोकडा बार पोहोचणार आहे.
इकडे बंटी आहे. त्या बंटी काही आगाऊपणा सोडत नाही. इथं कुत्रा झोपलेला, त्याला मारून टाकलाय त्याने. बघा,
गाडी मारलं का त्याला.
काही आगाऊपणा सोडणार नाही. बंटी कुत्र्याला मारून टाकला त्याने. हा, बंटीने कुत्र्याला मारून टाकलेलं आहे. काय नाव घेतो तुझं ते? तुला चावलं म्हणजे त्याला पण चावायचं का तू? त्या चावल्याने मरून गेलं ते बिचार. बघून घ्या तुम्ही मित्रांनो, बंटीने कुत्र्याला चावलं आणि ते मेलं. गुन्हेगार हा, याच्यावर केस झाली पाहिजे मित्रांनो. वनरक्षक यांना बोलू आपण.
आम्ही आता लढिंग अर्धा पिल्लो आहे.
मित्रांनो, आम्ही आराम करणार होतो इथं पावदानमध्ये, पण प्रॉब्लेम असा झाला, आमचे बाकीचे लोक पुढे चालले गेले होते, त्यामुळे आम्हाला पण पुढे यावं लागलं. आम्ही आता रडिंगचा घाट क्रॉस करून आरामासाठी सावली सापडत नव्हती, म्हणून आम्ही इथं एक हॉटेल होती पेट्रोल पंपच्या बाजूला. त्या दादांनी इथं खाली रूम आहे, म्हणजे रूम सारखंच आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं आम्ही आमचा पडाव टाकलेला आता दुपारचा. आम्ही आता संध्याकाळी सहा वाजता उठू आणि चालायला जाऊ. ते म्हणजे आम्ही कमी जोडगापासून आपला रोकड्यापासून एक किलोमीटर पुढे आलेलो आहे. आता आरवी आणि आजचा मग आमचा जोगड्या जोडे गेला राहील. बघू शकता तुम्ही, आमची मंडळी सर्व इथं झोपलेली आहे, मागे सर्व. आम्ही आता आराम करता इथं. आपण जसं सहा वाजता इथून उठू आणि आरवीकडे निघू. आरवीकडे निघाल्यानंतर जोडग्यामध्ये आज आपला मुक्काम आहे, तरी पण जोडग्यामध्ये दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचू आपण. त्यासाठी आता आराम करतो आम्ही, तुम्ही पण आराम करा. आपला ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अजून बी सबस्क्राईब करून घ्या.
लात मारीन ती, लात मारीन ना रे. नेमन नेमन पाच वाजले पहिले वाज ना कर पहिले.
गाइस ये देखो ये क्या कर रहा है.
मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे रोकडोबापासून जोडग्याकडे.
गाईचं दूध होत म्हणा बाळा.
इथं गाईचं दूध होतं बाळा मयूर धनगर. आम्ही इथं हॉटेलवर थांबलो होतो, एसी हॉल केला होता इथं बुक. शेवभाजी केली आम्ही. आता आता आम्ही पुढे चाललो. आता इकडे जोडग्याला थांबू आता आम्ही. मित्रांनो, आता आम्ही जोडग्यामध्ये पोहोचणार आहे. तीन किलोमीटर बाकी आहे आता. आम्ही आता सीएनजी पंपवर बसलो इथं.
आपले बाळा दादा
जोडगाव जोडगावमध्ये मुक्काम करू. बाळा इथं बघा झोपलाय.
हाय, ते दमले ते खूप खूप दमले ते आता.
खूप दमून गेले ते. आम्ही सर्वात पुढे, बाकीच आमच्या सर्व मागे टीम येते मागे.
आम्ही थांबून गेलो इथं,
आम्ही थांबून गेलो त्यांच्यासाठी. आता तुम्हाला आम्ही तुम्हाला जोडगावमध्ये
वाट पाहतोय त्याच्या आम्ही.
आता डीजे येतोय लगेच लगेच डीजे येतोय मागे.
भेटू आता. मागे डीजे येतोय, आम्ही तुम्हाला जोडगावमध्ये भेटू आता.
हा काही बाहेरच खूप लागेल. हा.
हॅलो, विचार करा ना पण त्या यात मोरे त्या बॅग मध्ये नाव वाईट आहे चालले.
मित्रांनो, अशा प्रकारे आमचा दुसरा दिवस संपलेला आहे. आम्ही आता नाईटला इथं झोपतोय झोपतोय जोडग्याच्या पुढे कृष्ण हॉटेलच्या जवळपास. सर्व झोपताय, गोळ्या वगैरे घेताय.
भाऊ, तुम्हाला दिवस सापडत नाही काय असे काही मध्ये लोक राहतात ना?
इथं बाम बीम वगैरे चो चोरणे चालू आहे इकडे भैया दादा.
हं? तुम्हाला असं आता जिथं रात्रीचे दमलेले थकलेले लोक आहेत, झोपून जायचं
आता आपल्याला व्हिडिओ एंड करायचा आहे. तर हे गोड्या दादा इथं बंटी गोळ्या घेतोय.
एक एक मारतात ते.
झोपले सर्व आता इकडे, पडावा पाडलाय सर्वांनी. जपा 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 रे, गुड नाईट रे, जपा रे,
सौरभ, आगण्यासाठी कोणी इच्छुक आहे का?
जपे पिवड्या, जपे पिवड्या. काही कोणी इच्छुक नाही, जपा तुम्ही पडा.